माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचे कट्टर समर्थक, कापिला कराडगावचे उद्योजक, कल्पवृक्ष उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष भाऊसाहेब ढेबे पाटील यांनी भाजपचे जिल्हाध्यक्ष आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांचे नेतृत्व स्वीकारत कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये प्रवेश केला. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले, आमदार मनोज घोरपडे, प्रदेश उपाध्यक्ष विक्रम पावसकर यांची उपस्थिती होती.
भाऊसाहेब ढेबे म्हणून अ, सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि अनेक वर्षापासून काँग्रेस राष्ट्रवादीचं अ, त्यांनी काम केलेलं आहे. मागच्या विधानसभेला दोन हजार चोवीसच्या त्यांनी अ, पृथ्वीराज चव्हाणांचं काम केलं होतं आणि अनेक दिवसापासून चांगला कार्यकर्ता आहे. आमचा प्रयत्न होता की त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये यावं, तर त्यांनी अधिकृत प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि आज आम्ही त्यांचा प्रवेश घेतो.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.